नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे Marathi Point ह्या यूट्यूब चॅनलवर. तर आपल्या गावातील किती योजना चालू आहेत, किती निधी आलेला आहे, कोणकोणत्या योजना सध्या रनिंग चालू आहेत आणि कोणकोणत्या योजनांचे पूर्णपणे काम झालेले आहे ते कसे पाहायचे आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ खूप खास होणार आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवर यायचं आहे आणि इथे सर्च करायचं आहे egram swaraj. egram swaraj search केल्यानंतर तुम्हाला 2 नंबरला ती ॲप्लिकेशन दिसेल आणि तुम्हाला हे ॲप इन्स्टॉल करून घ्यायचे आहे. मी इन्स्टॉल केलेलं आहे, त्याच्यामुळं माझ्या याच्यात ओपन हे ऑप्शन दिसत आहे. चला तर ॲप ओपन करून घेऊयात आणि इथे आल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसेल आणि इथे तुम्हाला स्टेट सिलेक्ट करायचं आहे आणि जिल्हा सिलेक्ट करायचा आहे तुम्हाला इथे आणि तुमचा ब्लॉक पंचायत निवडून घ्यायचा आहे, म्हणजे तुम्ही कोणत्या मतदारसंघात येता तर ते निवडून घ्यायचं आहे आणि इथे तुम्हाला तुमच्या गावाचं नाव सिलेक्ट करून घ्यायचं आहे. मी आता कोणतं बी निवडतो. या ठिकाणी सबमिटवर क्लिक करायचं आहे आणि तुम्ही बघू शकता तुम्हाला फायनान्शियल इयर इथे दिसेल, कोणते कोणते कामं बघायचे आहेत. इथे 2025 व 26 सध्या तर सिलेक्ट करून घेऊयात आणि फायनान्शियल प्रोग्रेसवर क्लिक करायचं आहे तुम्हाला. इथे बघू शकता तुम्ही सर्व कामं तुमच्या गावातील आलेली पूर्ण कामं दिसतील. आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.